नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण यापूर्वी दोन ते तीन व्हिडिओमध्ये बघितलं आहे की जे काही सिलिंग कायदा काय आहे, सिलिंगच्या ज्या काही जमिनी आहे त्या वर्ग दोनच्या वर्ग एक कशा पद्धतीने करायच्या, त्यासोबतच इतर वर्ग दोन ज्या जमिनी आहेत त्या वर्ग एक करत असताना कोणकोणती प्रोसेस ही फॉलो करायची असते या विषयाची सविस्तर माहिती आपण यापूर्वी घेतलेली आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तो म्हणजे सिलिंग जमीन ज्या आहे त्या वर्ग दोनच्या वर्ग एक करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने जो काही कायदा वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मंजूर केला होता, आता त्याचा शासन निर्णय म्हणजे जी आर हा आला आहे. हा जी आर नेमका काय आहे, कशा पद्धतीने सिलिंग मधील वर्ग दोनच्या जमिनी या वर्ग एक केल्या जाणार आहे, त्याची संपूर्ण प्रोसेस कशा पद्धतीची असणार आहे आणि ही जी सर्व माहिती आहे तीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यामध्ये काही कायदेशीर गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे या व्हिडिओची जी काही लेंथ आहे ती वाढण्याची शक्यता आहे, त्याकरता हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काही शंका असतील त्या कमेंट बॉक्समध्ये विचारा, पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर आपला प्रश्न जास्त शिल्लक राहणार नाही. नाहीतर मग ज्यावेळेस आपण कमेंट करतात त्याखाली मला परत कमेंट करावं लागते की आपण व्हिडिओ पूर्ण पहा, त्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्या काही सिलिंग च्या जमिनी आहेत त्या वर्ग दोन करण्याची प्रोसेस नवीन जी आर नुसार कशा पद्धतीने असणार आहे ते आपण समजून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, आपण सर्वप्रथम समजून घेऊया की सिलिंग कायदा काय आहे आणि या सिलिंग कायद्यामध्ये कोणकोणत्या जमिनी या येत असतात. महाराष्ट्रामध्ये शेत जमिनीची कमाल मर्यादा ठरवून देणं आणि मर्यादेपेक्षा अधिक जमिनी एखाद्याकडे असेल तर ती संपादित करून भूमिहीन व इतर व्यक्तींना वाटप करणं यासाठी राज्यात महाराष्ट्र शेत जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम एकोणीसशे एकसष्ट हा कायदा अस्तित्वात आला. यालाच सिलिंग कायदा असं म्हटलं जातं. या कायद्याअंतर्गत मिळालेल्या जमिनी भोगवटदार वर्ग दोन या भूधारणा पद्धतीत मोडतात, म्हणजेच सरकारच्या परवानगीशिवाय या जमिनींचं हस्तांतरण होत नाही.
भोगवटदार वर्ग दोनच्या जमिनींची माहिती ही गाव नमुना नंबर एक क आणि गाव नमुना नंबर तीन मध्ये ही नोंदवलेली असतं. हे सर्व महसुली दप्तर आहेत, त्यातेच हे नमुना क्रमांक आहे. त्यातीलच अजून एक नमुना क्रमांक असतो तो म्हणजे नमुना क्रमांक एक क मधील पाच. यामध्ये महाराष्ट्र शेत जमीन जमिनीची धारणेची कमाल मर्यादा अधिनियम एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत वाटप केलेल्या जमिनींचा हा समावेश होत असतो. तर आता मित्रांनो आपण बघूया जी काही सिलिंग कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे, जो काही कायदा संमत करण्यात आलेला आहे तो काय आहे आणि तो कशा पद्धतीने अंमलात येणार आहे. बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित सिलिंग कायद्यात सुधारणा करण्याची मान्यता विधिमंडळाने वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दिली आहे आणि आता आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार आता खंडकरी शेतकऱ्यांना भोगवटा वर्ग दोन म्हणून वाटप केलेल्या जमिनी भोगवटदार वर्ग एक मध्ये करणे आता शक्य होणार आहे. याचा थेट लाभ हा खंडकरी शेतकरी व सिलिंग जमिनी मिळालेल्या भूमिहीन जे आहेत, माजी सैनिक असतील, दुर्बल घटकांना लाभ मिळणार असल्याची माहिती जी काय आहे ते राज्याच्या महसूल मंत्री यांनी दिली होती. आता आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार सिलिंग कायद्यातील सुधारणेला आता मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचा अधिकृत जी आर हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सिलिंग कायद्यात केलेल्या सुधारणांमुळे खंडकरी शेतकऱ्यांना वाटप केलेल्या जमिनी वर्ग एक चा दर्जा आता हा मिळणार आहे. सार्वजनिक प्रयोजनासाठी ग्रामपंचायतींकरिता शेती महामंडळाची जमीन उपलब्ध होणार असल्याने शासकीय घरकुल योजना, पाणी पुरवठा योजना, घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प इत्यादी प्रलंबित कामे आता मार्गी लागणार आहेत. खंडकरी शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलेल्या जमिनी भोगवटदार वर्ग एक कराव्या अशी खंडकरी शेतकऱ्यांची दीर्घ कालावधीपासूनची मागणी होती. खंडकरी शेतकऱ्यांनी केलेल्या मागणीप्रमाणे खंडकरी जमिनी भोगवटदार वर्ग करण्याबाबत कारवाई सुरू करण्यात आली होती. परंतु यासाठी सिलिंग कायद्यामध्ये सुधारणा करणे आवश्यक असल्याने सिलिंग कायद्यामध्ये सुधारणा ही आता करण्यात आलेली आहे. नवीन कायदा विधिमंडळात पास करण्यात आला असून आता नवीन शासन निर्णय ही अंमलात आलेला आहे. आता आपण पुढे बघणार आहोत की हा जो काही नवीन जी आर आहे, शासन निर्णय आहे, यामध्ये कोणकोणत्या तरतुदी करण्यात आलेल्या आहे आणि याचा सर्वसामान्यांना कशा पद्धतीने हा फायदा होणार आहे, लाभ होणार आहे. त्यामध्ये सुधारणा करण्याबाबतचा आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काढलेल्या शासन निर्णयानुसार आता या कायद्यामध्ये पुढील बदल हे करण्यात आलेले आहेत. तर ते बदल आपण एक एक करून समजून घेऊया. शासन परिपत्रकानुसार राष्ट्र शेत जमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम एकोणावीसशे एकसष्ट सुधारणा अधिनियम दोन हजार तेवीस अन्वये अधिनियमामध्ये कलम अठ्ठावीस एक अ अ मधील पोट कलम तीन खाली नवीन पोट कलम तीन एक अ अन्वये माजी खंडकरी शेतकरी अथवा वारसांना वाटप करण्यात आलेले जमिनी भोगवटदार वर्ग दोन वरून भोगवटदार वर्ग एक करण्यासंदर्भात तरतूद करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शेत जमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम एकोणावीसशे एकसष्ट मधील कलम अठ्ठावीस एक अ अ मधील पोट कलम तीन मधील तरतुदीनुसार माजी खंडकरी यांना वाटप करण्यात आलेल्या जमिनी भोगवटदार वर्ग दोन वरून भोगवटदार वर्ग एक करण्यासंदर्भात दोन हजार तेवीस चा जो विधिमंडळाने पारित केलेला कायदा होता त्यातील कलमानुसार नवीन तरतुदी आणि मार्गदर्शक सूचना या देण्यात आलेल्या आहेत. त्या सूचना काय आहेत त्या बघूया. त्या व्यक्तींनी खंडकरी शेतकऱ्यांनी औद्योगिक उपक्रमांना त्यांच्या जमिनी पट्ट्याने अथवा खंडाने दिलेल्या जमिनी वर्ग एक भोगवटाच्या होत्या अशा व्यक्तीस किंवा त्यांच्या कायदेशीर वारसांना वर्ग दोन भोगवटात दिलेल्या जमिनी महाराष्ट्र शेतजमीन सुधारणा अधिनियम दोन हजार तेवीस महाराष्ट्र शासन राजपत्र प्रसिद्ध केलेल्या दिनांकापासून म्हणजेच वीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून त्यासाठी कोणतेही अधिमूल्य म्हणजेच नजराणा न आकारता वर्ग एक भोगवटावर देण्यात आलेल्या असल्याचे मानण्यात येईल. म्हणजेच थोडक्यात मित्रांनो, ज्या जमिनी शेतकऱ्यांनी कारखान्यांना किंवा शेती महामंडळांना भाडेपट्ट्यांना देण्या अगोदर ज्या जमिनी वर्ग एकच्या होत्या त्या जेव्हा शासनाने शेतकऱ्यांना परत केल्या त्यावेळेस त्यावरती वर्ग दोनचा शेरा मारण्यात आला. अशा जमिनी आता वर्ग दोन मधून वर्ग एक करत असताना त्या शेतकऱ्यांना किंवा त्या शेतकऱ्यांच्या वारसांना आता कोणताही नजराणा किंवा जो काही कर आहे तो देण्याची गरज भासणार नाही. मित्रांनो, हा जो काही मुद्दा आहे तो लक्ष देऊन समजून घ्या. ज्या शेतकऱ्यांनी त्यांच्या जमिनी महामंडळांना असतील किंवा कारखान्यांना ज्यावेळेस भाडेपट्ट्यांना दिल्या त्यावेळेस त्या जमिनींचा वर्ग हा भोगवटदार वर्ग एक असेल तर त्यांना आता शासनाकडून त्या जमिनी परत मिळाल्यानंतर त्याच्यावरती वर्ग दोनचा शेरा मारण्यात आलेला होता. पण आता हा जी काही या अधिनियमात सुधारणा केलेली आहे त्यानुसार त्या ज्या वर्ग दोनच्या जमिनी आहेत त्या आता वर्ग एक करत असताना कोणताही कर, टॅक्स, नजराणा हा शेतकऱ्यांना देण्याची गरज असणार नाहीये.
आता वरील कायद्यानुसार तहसीलदार यांनी त्यांच्या स्तरावरून गावनिहाय आढावा या शासन परिपत्रकाच्या दिनांकापासून एक महिन्याच्या कालावधीत गावनिहाय एकच आदेश करून गाव दप्तरी अंमल करावा, फेरफार, अधिकार अभिलेख इत्यादी बाबत. म्हणजेच मित्रांनो, आता स्वतः शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी वर्ग दोनच्या वर्ग एक करण्याबाबत आता कोणत्याही सरकारी कार्यालयाची उंबरठे झिजवण्याची गरज असणार नाही. तहसीलदारांना थेट शासनाकडून आदेश देण्यात आलेले आहे. ज्या काही खंडाच्या जमिनी होत्या, ज्या पूर्वी वर्ग एक होत्या, पण शेतकऱ्यांकडनं खंडाने कारखान्यात देण्यात आल्या आणि कारखान्यांकडून त्या जमिनी न वापरल्यामुळे शेतकऱ्यांना परत देत असताना त्यावरती वर्ग दोनचा शिक्का मारण्यात आला. अशा ज्या काही जमिनी असतील त्या विनामूल्य शेतकऱ्यांनी कोणताही कागदोपत्री घोडे न मिरवता त्यांना थेट या जमिनी वर्ग एक करून मिळणार आहेत, असा हा शासन आदेश आहे. तर पुढे बघूया, ज्या खंडकऱ्यांच्या मूळ जमिनी जर वर्ग दोनच्या असतील त्या बदल्यात त्यांना दिलेल्या जमिनी वर्ग दोन असल्या तरी त्या वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करताना नियमित जमिनींचा महसुलीचे नियम हे लागू असणार आहे. त्यानुसार कारवाई करणे व त्या कायद्यात निश्चित केलेल्या सक्षम प्राधिकारी यांची परवानगी घेऊन कारवाई करणं आवश्यक असणार आहे. हा दुसरा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे समजा शेतकऱ्यांनी खंडाने कारखान्यांना किंवा शेती महामंडळाला जमीन देण्यापूर्वी ती जर जमीन पहिल्यापासून वर्ग दोनची जर जमीन असेल, ती शासनाकडे गेली, शासनाने परत आता शेतकऱ्यांना दिली, तर त्यावरती वर्ग दोनचा शेरा हा कायम राहिलाय. अशा वर्ग दोनचा शेरा कायम राहिलेल्या जमिनी आहे त्या जर आता जर तुम्हाला वर्ग एक करायचे असतील तर त्यावरती नियमानुसार जो काही नजराणा असेल, टॅक्स असेल, हा तुम्हाला भरावा लागणार आहे. तर हे दोन गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या असतील. पहिला, ज्या जमिनी पूर्वीपासून वर्ग एकच्या होत्या त्यांना परत वर्ग एक करत असताना भोगवटदार वर्ग दोन मधून एक करत असताना कोणताही टॅक्स लागणार नाही. पण ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या शासनाकडे देण्या अगोदरच जर वर्ग दोनच्या असतील तर आता परत शासनाकडून घेत असताना ज्या वर्ग दोनच्या जमिनी आहे त्या वर्ग एक करत असताना त्यांना तो नजराणा भरावा लागणार आहे. या दोन सेपरेट गोष्टी आहे ज्या मी आता आपल्याला क्लिअर केलेल्या आहे. आता आपण पुढे जाऊया. ज्या खंडकरी शेतकऱ्यांनी अथवा त्यांच्या कायदेशीर वारसांना वाटप केलेली जमिनी विना परवानगी हस्तांतरित केली असेल किंवा विहित अधिमूल्य नजराणा भरलेली नसेल, अशा प्रकरणी झालेला शर्तभंग नियमानुकूल करताना अधिनियमातील कलम एकोणतीस मध्ये नमूद केलेल्या अधिमूल्य रक्कम भरल्यानंतर व जिल्हाधिकारी यांच्या पूर्वसंमतीने भोगवटदार वर्ग दोन वरून वर्ग एक रूपांतरित करण्याची कारवाई ही या कायद्यामध्ये आता करण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, जर आपण विना परवाना जर ती जमीन विक्री केली असेल किंवा जर आपण त्या जमिनीचा कोणताही शर्तभंग केला असेल वर्ग दोनच्या जमिनीचा, तर आपल्याला आता ती वर्ग एक करत असताना त्याचा जो काही शर्तभंगची जी काही फी असेल, जो काही दंड असेल तो आपल्याला भरावा लागणार आहे. त्यासोबतच जो काही वर्ग दोन मधून वर्ग एक करत असताना जो काही टॅक्स लागतो, जो काही नजराणा द्यावा लागतो तोही तुम्हाला द्यावा लागणार आहे. तो पुढे बघूया, गावठाण किंवा गावाच्या जागेच्या हद्दीपासून पाच किलोमीटर अंतरातील शेती महामंडळाची जमीन सार्वजनिक प्रयोजनासाठी देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. सदर तरतुदी अन्वये ग्रामपंचायतीकडून केवळ गावठाण विस्तार, शासकीय घरकुल योजना, घनकचरा व्यवस्थापन किंवा पाणी पुरवठा योजना या सार्वजनिक प्रयोजनार्थच जमिनींची मागणी ही अनुज्ञेय करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेला आहे की जर भोगवटदार वर्ग दोनच्या जमिनी ज्या सिलिंगच्या जमिनी होत्या त्या वर्ग एक ची करत असताना त्यामध्ये आता शासनाने जो काही वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जो काही कायदा विधिमंडळात संमत करण्यात आलेला होता त्याच्याच अनुसार आता आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नवीन शासन निर्णय काढण्यात आलेले आहे. त्यामध्ये वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक कशा पद्धतीने केल्या जाणार आहे, ज्या सिलिंगची जमीन आहे याची सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्या परीने जी काही जेवढं सोपं करून सांगता येईल तेवढं सोपं करून मी आपणाला सांगितलंय. जर आपल्याला तरीही काही प्रश्न आपले शिल्लक राहिले असतील किंवा आपले प्रश्न असतील नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, पण त्या अगोदर हा व्हिडिओ शांतपणे काळजीपूर्वक आपण ऐकलेला असावा, तरच आपल्या अजून जर प्रश्न पडले असेल तर त्याचे उत्तर देण्यात येईल अथवा आपल्याला परत हा व्हिडिओ पाहावा असंच कमेंट बॉक्समध्ये सांगण्यात येईल. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये सद जे काही सेलिंग जमिनी वर्ग दोनच्या एक करण्याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. अशीच माहिती, पीडीएफ, शासन निर्णय, जी आर आपल्या मोबाईलवरती हवे असतील तर आपण आमचा Mahiti Asaylach Haviचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. या सर्वांची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.